नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे यांनी मोदींच्या फसव्या आश्वासनांवर घणाघाती आरोप केलेत. ते म्हणाले, मोदींच्या फसव्या आणि आभासी विकासाचा मृगजळ आता कर्मचाऱ्यांच्या जीवाशी यायला लागलाय. ज्या गावात हा रथ जातो तिकडे लोक विचारतायत, विकास कुठे झाला? जाहिराती पश्चात प्रत्यक्ष जमिनीवरची परिस्थिती वेगळी आहे. कर्मचाऱ्यांवर नोकरी वाचवण्यासाठी सरकारचा दबाव आहे. दोन लाख कोटींचा हा खर्च हा केवळ जाहिरातींवर केला जातो. आर्थिक विषमता वाढली आहे. या लोकांना वाऱ्यावर सोडण्याचा जो प्रकार सुरू आहे याला जनताच ठोस उत्तर देईल, असं लोंढे यांनी म्हटलंय.
मोदींच्या फसव्या आणि आभासी विकासाचा मृगजळ हे आता कर्मचाऱ्यांच्या जीवाशी यायला लागलेला आहे. ज्या ज्या गावांमध्ये हा विकास रथ जात आहे तिथल्या गावातले लोक विचारत आहेत की हे कुठे झाला, हा विकास कुठे झाला? म्हणजे जाहिरातीच्या माध्यमातून लोकांच्या मेंदूवर परिणाम करून लोकांना आभासी पद्धतीने असं वाटायला लागलं पाहिजे की हा विकास झालेला आहे. पण आता प्रत्यक्षात जमिनीवरची परिस्थिती वेगळी आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणावरची बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे, त्याचं उत्पन्न बत्तीस रुपयावरून सत्तावीस रुपयावर आलेलं आहे, कीटकनाशकांवर कर लावलेले आहे, ट्रॅक्टरवर कर लावलेले आहे, खतांवर कर लावलेले आहे आणि ते सगळं महाग करून टाकलेलं आहे. मग दुपटीनं उत्पन्न करणार होते आपण अमृतकालमध्ये, त्याचं काय झालं? बावीस उलटून आता चोवीस यायला लागलेलं आहे. त्यामुळे लोकांनी प्रश्न विचारायला सुरू केले, कर्मचाऱ्यांकडे त्याचे उत्तरं नाहीत आणि वरतून दबाव आहे नोकरी वाचवण्याचा की तुम्ही कशाही पद्धतीनं हे केलं पाहिजे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या सर्वांचं उत्तर जे आहे ते मोदींना द्यावं लागेल. साडेनऊ वर्षात दोन लाख कोटीपर्यंतचा खर्च हा केवळ जाहिरातींवर केला जातो. तुम्ही आभासी पद्धतीने लोकांना हे मान्य करायला लावाल की हा विकास झालेला आहे, पण प्रत्यक्षामध्ये विकास झाला आहे का? तर विकास झालेला नाही, अधोगती झालेली आहे, आर्थिक विषमता वाढलेली आहे. काही मुठभर लोक प्रचंड श्रीमंत झाले आणि मोठ्या प्रमाणावर काही लोक गरीब झालेले आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे यावेळेस दोन हजार चोवीस साली हा जो स्वतःवर प्रेम करण्याचा जो प्रकार आहे मोदींचा आणि लोकांना वाऱ्यावर सोडण्याचा जो प्रकार आहे त्याला ठोस उत्तर.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.